अं, तुमचे नाव काय आहे?
अं, माझं नाव अं, योगीराज शहाजीराव वळके, उजनी.
अं,
जवळजवळ माझी एकोणीसशे एक्क्याऐंशी पासून पायवारी आहे.
हा, मग आता जे तुम्ही इथे विसाव्याला थांबला, जे विसावा म्हटलं जातं, त्याचं काय महत्व आहे नेमकं?
आणि हा हा आ- प- पहाटेपासून चालत आल्यानंतर थोडा विसावा भेटावा म्हणून पूर्वीपासून इथे एक विसावा मंदिर विठ्ठल रुक्मिणीचं तयार केलेलं आहे.
हम्म, हम्म. हम्म.
तिथं लोक पंढरपूरला जाताना आणि येताना दोन्ही वेळेस तिथे विसावा घेतात, थोड्या क्षणभर विश्रांती घेतात.
पण काय त्याला आध्यात्मिक धार्मिक काही महत्व आहे का, की इथं मंदिर आहे, विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्ती आहेत?
आध्यात्मिक म्हणजे याला तुकोबारायचे अभंग आहेत.
हा.
मग तुका म्हणजे धावा येता पंढरी विसावा असं त्याचे प्रमाण आहे तुकोबारायचे, की इथं विसावा घ्या, धावा घेतल्यानंतर थोडा विसावा घ्यायचा आणि पंढरीला जायचं.
हम्म, हम्म. हम्म. हम्म.
हा,
अं, या पायीवारीत आता चालत असताना पंढरपूर आता किती किलोमीटर राहिलेलं आहे?
इथून तीन किलोमीटर पंढरपूर आता.
आता काय वाटतं तुमच्या मनामध्ये, काय भावना आहे की आता तीन किलोमीटर पंढरपूर राहिले, एवढा पायी प्रवास पूर्ण केला तुम्ही उजनी ते अं, या विसाव्यापर्यंतचा, आणि आता अं, अवघं तीन किलोमीटर पंढरपूर राहिले, अं, काय वाटतंय तुम्हाला आता?
हा हा कधी एकदा जा पंढरीला जाईन, चंद्रभागेचं स्नान करीन, ह- हरिकीर्तन, पुंडलिकाचं दर्शन, भगवंताचं दर्शन कधी एकदा घेईन अशी आस लागलेली आहे.
म्हणजे आता नक्कीच जिंकल्याचा भाव आलेला आहे मनात की एवढी पायीवारी पूर्ण झालेली आहे.
हा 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 हा
आता जो अं, विठ्ठलाच्या दर्शनासाठी काही अं, वेळामध्ये आपल्याला विठ्ठलाचं दर्शन होणार आहे, ते पंढरीमध्ये पाऊल पडणार आहे, याचा नक्कीच मनस्वी आनंद होत असेल तुम्हाला.
हा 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 इथं जो विधी आहे तुकाराम महाराजांनी सांगितलेला, चंद्रभागे स्नान विधितो हरिकथा समाधान चित्ता सर्व काळ.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
इथं हरिकथा केल्यानंतर, चंद्रभागेचं स्नान केल्यानंतर समाधान प्राप्त होत.
तुमची ही अ, ग- घराण्याची परंपरा पायीवारीची तुमच्यापासून सुरू झालेली आहे की अगोदरपासूनच आहे?
आणि हे घराण्याची पायीवारी परंपरा जवळजवळ पंच्याहत्तर वर्ष आहे आमच्या आजोबापासून चालू झालेली आहे. ज्यावेळेस सुरुवातीला पालखी सोहळा निघाला त्यावेळेस आमचे आजोबा गावातले रघुनाथ पाटील, शाहराज पाटील, बाबुराव वळके, श्रीरंग ठोंबरे, माधा परंदवे अशी बरीचशी मंडळी गावातली होती आणि ही वारी चालू केली. त्यावेळेसपासून आतापर्यंत वारी चालत आली आहे.
अ, तुमची मुलंही वारी करतील?
आता पुढील काय सांगता येत नाही, आतापर्यंत आमची चालू आहे.
तुम्ही पण हे जे वारकरी संप्रदायाचं जे बीज बीज आहे, जे वारकरी संप्रदायाचं, ते मुलांमध्ये रुजवलंय का?
पण आज या आज हा, रुजवलंय, रुजवलंय, पण पुढे हा वारसा गावचे लहान मुलं चालले म्हणजे ते आपलीच मुलं समजायची आणि हा वारसा चालणार.
हा. हम्म, हम्म. म्हणजे अ, विश्व कुटुंबकम म्हणल्यासारखं हे आपलं गावच आपलं घर समजून आता जे चालवतील वारसा तेच आपले वारस समजायचं.
हा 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 उजनीच्या इथून पुढे उजनीचे जे लहान लहान मुलं आहे आलेले आहेत पंधरा वर्षाच्या खाली, ते पुढले वारस समजायचे आणि ते आपली वारी चालवतील असा विश्वास आहे आम्हाला.
हा, हा. म्हणजे जो भाव आहे तो आत्मिक आहे, ज्याचं त्यांना ठरवायचंय की करायचं की नाही.
हा
तुम्ही संस्काराचे बीज रुजवलंय, पण आता ते पुढे चालू ठेवायचं नाही ठेवायचं, परमेश्वर त्यांना सद्बुद्धी देईल आणि नक्कीच ते तुमच्या घराण्याची वारसा परंपरा जी आहे ते चालवतील.
हा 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 चालवतील. तरी पण आमची मुलं एस टीनं येऊन कोण पण चैत्रवारी वर्षाला साजरी करत असतात.
हा हा म्हणजे काळानुसार बदलत्या स्वरूपात का असेना वारी पोहोचती करणार.
काळानुसार बदलत चाललेला असतात. हो, ती करणार. प्रत्येक वर्षी मुलं येतात आणि पायवारी करता याच्या अगोदर आमच्या पिढीला असं वाटत होतं की पुढे कसं होईल, मग ती आमची पिढी तयार झाली.
हम्म हम्म हम्म
आता आम्हाला वाटतं पुढे कसं, पण पुढली पिढी तयार झालेली आहे.
हम्म.
गणेशनाथ महाराज पुढील पिढी निर्माण करतात, त्याला सद्बुद्धी देतात आणि हा सोहळा, ही वारी, ही परंपरा चालवतात.
एखाद्या वर्षी वाटत नाही का तुम्हाला की या वर्षी जाऊ नये, ऊन खूप आहे बाबा, दगदग झालेली आहे आणि आता या वर्षी राहू द्यावं, असं कधी वाटलंय का तुम्हाला?
असं कधीच वाटलं नाही. मग वारी यायच्या अगोदर चैत्र महिन्याच्या अगोदर एक महिन्यापासून आस लागलेली आहे आणि त्याच्या अगोदर येऊन आम्ही महिनाभर इथं महिना येऊन नियोजन करून वाटचालीच्या लोकाला, मुकामाच्या लोकाला येऊन भेटून पुढील नियोजन करतो आणि वारीला येतच असतो.
हम्म
दोन वर्ष झालं तर काही चालणं होतं का नाही असं वाटत होतं, पण निर्धार केला काही झालं तरी पायी चालायचंच आणि तो निर्धार पूर्ण झाला. नामदेव महाराज म्हणतात की नियम चालवणं माझ्या हातात असलं, करणं माझ्या हातात असलं तर चालवणं तुझ्या हातात आहे. नामा म्हणे की शिवराजा केला नियम चालवी माझा. या संत संत महात्म्याच्या प्रमाणाप्रमाणे तो कशी बुद्धी देतो, कशी ताकद देतो, कशी शक्ती देतो आणि आमच्याकडून वारी करून देतो.
आम्ही वारीत पाहिले की तुम्ही सपत्नीक वारीला आलेला आहात.
हा
कधी असा अडथळा वाटत नाही की आपलं कुटुंब सोबत असताना कधी म्हणजे आवरावरी करणं, त्यांना चला म्हणणं किंवा असं कधी तुम्हाला अडथळा जाणवलाय का?
हा कधी कधीच अडथळा जाणवला नाही. वारीमध्ये कसं आहे, जितके महिला येतील, जितके पुरुष येतील, ते वारीत कसं चालावं, कसं राहावं हे त्यांचा सर्वांना पहिल्यापासून वळणच लागलेलं आहे. जो तो स्वतंत्र आपल्या आपल्या बुद्धीनं, आपल्या आपल्या तयारीनं येतो, त्याला कुणाचीच आवश्यकता, त्याला कुणाच्या सेवेची गरज नाही.
पण जेव्हा ह्या संप्रदायामध्ये तुम्ही आहात असं म्हणल्यानंतर त्या स्वतःहून यामध्ये आल्यात की तुम्ही काही त्यांच्यात परिवर्तन करण्याची गरज पडली आहे?
नाही नाही लग्न होण्याच्या अगोदर त्यामुळे गणेश महाराजांच्या या संप्रदायामुळे ते आपोआप या संप्रदायामध्ये सामील झाले.
म्हणजे वातावरणच, हवेमध्येच हा जो आहे तो उजनीच्या हवेमध्येच सात्विकता इतकी आहे की आपोआप माणूस या संप्रदायात आल्याशिवाय राहत नाही.
हा, उजनी हे तीर्थ तीर्थक्षेत्र असल्यामुळे या गावामध्ये जी मुलं जन्माला येईल किंवा जी लग्न झाल्यानंतर जी नववधू येईल ती या उजनीच्या या वातावरणामध्ये समरस होते.
पायीवारी चालत असताना तुम्ही म्हणजे बऱ्याचदा बऱ्याच मुक्कामी कीर्तन सेवा पण करता, तेव्हा तुम्हाला दिवसभर चालण्याचा थकवा जाणवत नाही का?
हो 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 नाही, थकवा जाण जाणवतच नाही आम्हाला.
म्हणजे
कधी झोप येईल, कधी काय मिळेल याचं काही सांगता येत नाही, पण कधीच भूकही लागत नाही आणि थकवाही येत नाही,
कीर्तन सेवा करताना थकवा जाणवत नाही का?
जाणवत नाही.
म्हणजे ते मनातूनच असते, उत्स्फूर्तपणे तुम्ही स्वतःला.
मग तशी स्फूर्ती, ईश्वराची स्फूर्ती, तशी ताकद मिळते.
संत महात्माची कृपा.
म्हणजे जो शब्दांना पायांना बळ जो पुरवतो तोच शब्दांना सुद्धा बळ पुरवणारा तो भगवंतच आहे, हे नक्कीच आहे.
बरोबर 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 हो हो हा
अं, खूप खूप धन्यवाद, तुमच्यामुळे आम्हाला एक वारीचा नवीन अनुभव मिळालाय आणि अं, नक्कीच तुमच्याकडे बघून सुद्धा आता जे तरुण वारकरी आहेत तर ते सुद्धा स्फूर्ती घेतील आणि पुन्हा हा वारकरी संप्रदायाचा अं, पताका जो आहे ते अखंडपणे आपल्या ना- नाथांचा पताका वाहतील आणि पंढरपुरी नाथांच्या भेटीला घेऊ अं, पंढरीच्या भेटीला नाथांना घेऊन येतील आणि सुखरूप आपल्या गावी सुद्धा ते परततील.
हा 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 हा
हा ध्वज पताका असाच अखंड राहो हीच अं, सदिच्छा व्यक्त करते. खूप सुंदर अनुभव आहे हा माहेरच्या वारीमध्ये चालण्याचा माझा सुद्धा.
हा.
अं, सर्वांचे खूप मनस्वी धन्यवाद.